नाशिक सराईत हद्दपार आरोपीला नाशिक रोड पोलिसांनी पुणे येथून घेतले ताब्यात विविध गुन्ह्यासाठी फरार सराईत हद्दपार आरोपीला नाशिक रोड पोलिसांनी पुणे चिंचवड येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता नाशिक रोड पोलीस ठाण्यात पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आरोपी हुसेन फिरोज शेख हा नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर गुन्हे करून फरार झाला होता त्याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा व गुन्हेगार धोकादायक व्यक्ती अधिनियम अंतर्गत स्थानबद्ध प्रस्ताव पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आला होता गैरकायद्याची मंडळी जमून मारहाण करणे खुणाचा प्रयत्न बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणे गंभीर दुखापत करणे महिलांचा विनयभंग करणे जबरी चोरी खंडणी मागणे दरोडे टाकणे असे गुन्हे करून पुणे चिंचवड येथे पडून गेला वरिष्ठांच्या आदेशाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चिंचवड वाकड पुणे येथे सापळा रचून हुसेन शेख याला ताब्यात घेण्यात आले सदर उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस हवालदार अविनाश देवरे पोलीस शिपाई विशाल कुवर पोलीस शिपाई अजय देशमुख पोलीस शिपाई नाना पानसरे अशांनी यशस्वीरित्या राबविली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक नाशिक रोड पोलीस ठाणे आदीतील रेकॉर्ड आरोपी नामे हुसेन फिरोज शेख या गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सो यांनी एमपीडीए ए अंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपून फरार होता आरोपीचा कोणताही नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोत्पातील आमदार अधिकारी यांनी त्याला पुणे पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे सदरची कारवाई ही मान्य पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग विभाग श्री सचिन सर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुनेश यांनी केलेली आहे सदर आरोपीवर खून खुनाचा प्रयत्न व खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे तसेच सदर आरोपी हा शरीराविरुद्धच्या तीनशे तीन सव्वीस अशा दोन गुन्ह्यात देखील फरार होता अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा